हे बघ, लाडक्या बहिणींबद्दल एक फार मोठी अपडेट आहे. जवळजवळ 1 करोडपेक्षा नीटा 1 करोडपेक्षा जास्त लाडक्या बहिणी योजनेतून बाहेर होण्याचा धोका निर्माण झालेला आहे. म्हणजे त्यांना 1,500 रुपये मिळणं बंद होण्याची शक्यता आहे. का होणार आहे असं नीट ऐका व्यवस्थित सुरुवातीपासून. आपल्याला माहिती आहे 18 नोव्हेंबरपर्यंत eKYC सरकारने सक्तीची केली eKYC पूर्ण करण्याची. आणि जवळजवळ लाडकी बहीण योजनेत 2 कोटी 45 लाखच्या जवळपास महिला आहेत, 2 कोटी 45 लाख. तर त्यापैकी 1 कोटी 30 लाखपेक्षा जास्त महिला eKYC पूर्ण करण्याची शक्यता आहे आणि 1 कोटीपेक्षा जास्त महिला त्या पूर्ण करू शकणार नाही अशी शक्यता आहे. काहींजवळ कागदपत्र पूर्ण नाही आहेत, काहींना माहिती नाही आहे, काहींना ती प्रोसेस करता येत नाही, जमत नाही, काय करावं ते समजत नाही आहे. अशा विविध कारणांमुळे 1 करोडपेक्षा जास्त महिला eKYC पूर्ण करू शकणार नाही असा अंदाज आहे. मग सरकार तारीख वाढवेल का पुढची, त्याबद्दल सरकारने अजून काहीच सांगितलेलं नाही आहे. परंतु हा धोका निर्माण झालेला आहे हा नक्की 1 करोडपेक्षा जास्त लाडक्या बहिणींपेक्षा. आता मग सरकार 18 नोव्हेंबरपर्यंत किती लाडक्या बहिणी पूर्ण करू शकतात, ज्या पूर्ण करू शकणार नाही त्यांच्यासाठी सरकारचे धोरण काय आहे ते आपल्याला 18-19 तारखेनंतरच आपल्याला माहीत पडेल. तर व्हिडिओ पाहत राहा, माहिती पाहत राहा, या चॅनलवर मी देत राहतो, ती माहिती तुम्ही तपासत राहा. आणि जर तुमचे दुर्दैवाने अपूर्ण राहिलं असेल eKYC तर उद्यापर्यंत पूर्ण करणं शक्य असेल तर करा. आपल्या जवळचे सेतू केंद्र आहे, अंगणवाडी केंद्र आहे, तिथं तुम्ही पूर्ण करू शकतात. हां, करू शकतात. उद्याची शेवटची मुदत आहे, नाही तर मग मी सांगितलं ज्यांचे झालं नसेल त्यांना वाट पाहावं लागेल. करा जास्तीत जास्त शेअर, हा व्हिडिओ जास्तीत जास्त लाडक्या बहिणीपर्यंत पोहोचवा. धन्यवाद.